एकेकाळी एकाच रक्तातून तयार झालेले दोन वादळ पण राजकारणाच्या वावटळीत एकमेकांपासून दूर झाले. ते वीस वर्षांनी पुन्हा एकत्र आलेत, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे. पण हे एकत्र येणं ही मराठी अस्मितेची रणभेरी आहे की एका नव्या सत्ता संघर्षाची सुरुवात, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे सम्राट आणि आपण आहात आपल्या चावडीवर. राज उद्धव एकत्र, पण पुढे काय? सत्य आता समजणार आहे. दोन दशकं एकमेकापासून दूर राहिलेल्या ठाकरे बंधूंनी पुन्हा एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय. होय, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आता एकाच व्यासपीठावर आलेत. पण प्रश्न असा आहे की हे एकत्र येणं फक्त मराठी अस्मितेसाठी आहे की पुढे राजकारणातही ही जोडी धडकणार आहे? सुरुवात झाली ती म्हणजे महाराष्ट्र सरकारच्या एका जी आर मुळे. राज्यातील शाळांमध्ये हिंदी भाषेचं सक्तीचं शिक्षण अनिवार्य केलं जाणार. या निर्णयामुळे मराठी प्रेमीमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला. या निर्णयाला विरोध करत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांनी एकत्रित पत्रकार परिषद घेतली. मराठी अस्मितेच्या रक्षणासाठी त्यांनी पुन्हा एकत्र यायचं ठरवलं आणि त्याचाच परिणाम म्हणजे पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी मराठी विजय दिवस वरळी येथे साजरा करण्यात आला. या सभेला उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्यासह हजारो मराठी नागरिकांनी उपस्थिती लावली. दोघांनी एकमेकांना मिठी मारली आणि स्टेज शेअर केला आणि एकजुटीचा संदेश देखील दिला. उद्धव ठाकरे म्हणाले, आम्ही पुन्हा एकत्र आलोय आणि आता आम्ही कायम एकत्र राहणार आहोत. राज ठाकरे म्हणाले, जे बाळासाहेब ठाकरेंना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीस यांनी करून दाखवलं, आम्हा दोघांना एकत्र आणलं. राज ठाकरे यांनी भाषणात स्पष्ट शब्दात म्हटलं, मराठीवर अन्याय सहन केला जाणार नाही. सरकार मराठी विरोधी निर्णय घेत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. उद्धव ठाकरे हे विधान करत जोरदार टाळ्या मिळवल्या. जर आपल्या भाषेसाठी लढणं गुंडगिरी असेल तर हो, आम्ही गुंड आहोत. हे वक्तव्य म्हणजे दोघांचं मराठी भाषेवरील प्रेम आणि ही एकत्रता केवळ फोटोसाठी नसून विचारांची एकजूट आहे याचा स्पष्ट संदेश होता. या एकत्र येण्यामागे फक्त भाषेचा मुद्दा आहे की राजकीय युतीची रणनीती आहे? म्हणजेच महाराष्ट्रात आगामी मुंबई महापालिका निवडणुका, विधानसभा निवडणुका आणि महाराष्ट्रात ठाकरे ठाकरे समीकरण. उद्धव ठाकरेंनी म्हटलं, पुढचं युद्ध महापालिका आणि विधानसभेसाठी असेल आणि आम्ही ती नक्कीच जिंकू. ही युती फक्त एका रॅलीपुरती आहे की एक दीर्घकालीन राजकीय गठबंधन याची सध्या उत्सुकता लागली आहे. सध्याच्या राजकारणात विरोधक खूपच विखुरले आहेत. मराठी माणूस नाराज आहे आणि ठाकरे बंधूमध्ये पुन्हा जवळीक निर्माण होत आहे.
तर आता खरा प्रश्न उरतो, राज उद्धव एकत्र पण पुढे काय? ही युती भाजपला पर्याय ठरेल का? आणि या मराठीच्या पार्श्वभूमीतून महाराष्ट्रात सत्ता परिवर्तन होईल का, की ही एक हंगामी अस्मिता आंदोलन ठरेल? ही आपल्याला येणाऱ्या काळामध्ये समजेलच. तुमच्या मते ठाकरे बंधूचं हे एकत्र येणं फक्त मराठी अस्मिता जपण्यासाठी आहे की राजकीय रणनीती? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.